नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण yeola makka market बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. का भाव गेली makka?
1782.
1782. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. व्हरायटी कोणती मक्काची? नाही माहिती.
आडवांडा सांगा ना.
1782 रुपये गेली makka. 1694. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
पायनर पायनर.
पायनर. ॲव्हरेज किती निघलं?
ॲव्हरेज 25-30.
25-30 क्विंटल.
तेच ॲव्हरेज आहे.
1694 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी पायनर. काका, का भाव गेली makka?
1792.
1792. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
741.
741 आडवंटा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
काय चालू आहे, काढायचं समजायला काढायचं झालं अजून बाकी आहे ना.
बरं. 1792 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी ॲडव्हान्टा. भाऊ, का भाव गेली makka?
काय गेली 1731.
1731. कुठले तुम्ही?
मातुल टांगे.
माटोल टान. व्हरायटी कोणती मक्काची?
आडवंटा.
आडवंटा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
आवरेज काय 20-25.
20-25 क्विंटल. परवडलं का तुम्हाला भावा?
काय परवडलं आम्हाला भावा?
नाही परवडलं.
भावात लागत होता आम्हाला 2500 रुपये भाव.
2500 रुपये भाव पाहिजे होता तेव्हा परवडतं शेतकऱ्यांना.
तवशी काहीतरी होत होतं.
बरोबर आहे. 1731 रुपये गेला कांदा. मक्काची व्हरायटी ॲडव्हान्टा. भाऊ, काय भाव गेली makka?
1760.
1760. कुठले तुम्ही?
मातुल.
माटोल टान. व्हरायटी कोणती मक्काची?
ये पायनर आहे.
पायनर. ॲव्हरेज किती निघले एकरी?
ॲव्हरेज एकरी 40.
40 क्विंटल. 1760 रुपये गेली makka.
हो.
मक्काची व्हरायटी पायनर.
1760.
भाव गेली makka?
1720.
1720. कुठले तुम्ही?
भाटगावचे.
भाटगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
3524 पायनर.
3524 पायनर. ॲव्हरेज किती निघले एकरी?
निघलं 40.
40 एक क्विंटल.
गुंठ्याला पोत.
परवडलं तुम्हाला भावा?
बरं आहे आता नसल्या
नसल्यापेक्षा बरं आहे. 1720 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी पायनर. बाबा, काय भाव गेली makka?
1716.
1716. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
जातो ॲडव्हान्स आहे.
आडवंटा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
अरे 30 एक निघाले.
30 एक क्विंटल. 1716 रुपये गेली. मक्काची व्हरायटी ॲडव्हान्टा. काका, काय भाव गेली makka?
1828.
1828. कुठले तुम्ही?
अंचलगाव.
अंचलगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्टा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
32-33.
32-33 क्विंटल.
धन्यवाद.
1828 रुपये गेली makka.